मित्रांनो, काय गंमत आहे बघा, भांडी फुटली जातात म्हणजे पितळ उघडं पडलं जाते. कशा प्रकारे पितळ उघडं पडलं जाते म्हणजे वास्तव समोर येते. कशा प्रकारे वास्तव समोर येते हे एक जिवंत उदाहरण आहे, मी तुमच्यासमोर ठेवतोय. आणि हे जिवंत उदाहरण कोण सादर करतोय तर संजय राऊत. संजय राऊत, श्रीमान संजय राऊत हे जिवंत उदाहरण सादर करतायत. जरा बघूया आपण, ऐकूया. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, गंमत बघा, जे आहे ना, जे जी घाण आहे ना ती कधी लपत नाही, ती वर येते, पाण्यावर तरंगते, पाण्यावर तरंगते. किती लपवायचा प्रयत्न केला असत्य तरी ते बाहेर येतेच, कुठल्या नाही कुठल्या मार्गाने, कशा नाही कशा प्रकारे. कितीही प्रयत्न करा ते लपवण्याचं, ते दडपवण्याचं, ते कधी नाही कधी ते बाहेर येतेच. वास्तव सत्य, त्रिवार सत्य. आणि एक जिवंत उदाहरण आहे आता त्याचं. म्हणजे वर्तमान राजकारणामध्ये ज्या काही गोष्टी घडत आहेत, वर्तमान राजकारणात ज्या काही गोष्टी घडत आहेत त्याचं हे उदाहरण आहे. मित्रांनो, आजपर्यंत आपण चर्चा काय करत होतो की संजय राऊत तोंडाला येईल ते बडबडतात, रोज जाऊन पत्रकार परिषदा घेतात, पत्रकारांना बोलवतायत आणि अवाच्य भाषेत अवाच्य विचार, तारतम्य सोडून, जिभेची लगाम सोडून बडबडतात, बरगळतात, बरळतात. असं आपण संजय राऊत यांच्यावरती ठपका लावत होतो. आणि साथ देणारे कोण आहे त्यांना? तर पत्रकार, ज्यांना एच एम व्ही पत्रकार म्हटलं जाते, चाय बिस्कुट पत्रकार म्हटलं जाते. मी त्यांना म्हणतो गुलाम, चाटुकार. म्हणजे मित्रांनो बघा, आपल्या देशामध्ये दीडशे वर्ष इंग्रजांनी राज्य केलं, मोगलांनी राज्य केलं, जर ग्रीक येऊन गेले, पोर्तुगीज येऊन गेले, डच येऊन गेले, म्हणजे परकीय आक्रमण होत गेलेत आणि आपण गुलाम बनत गेलो. आणि त्याच गुलामीच्या मानसिकतेखाली आपण आजपर्यंत होतो. म्हणजे समोरचा जसं वागवेल तसा तो समोरचा माणूस वागत असतो. एखादी व्यक्ती जसं वागवेल तसंच समोरची एक व्यक्ती वागत असते, अगदी मान खाली घालून.
तशीच काही परिस्थिती आपल्याला बघायला मिळेल पत्रकारांमध्ये. गुलामी, ज्यांनी गुलामी स्वीकारली आहे एखाद्या व्यक्तीची, ते व्यक्तिनिष्ठ झाले आहेत. एखाद्या व्यक्तीच्या व्यक्तीवरती त्यांनी निष्ठा ठेवली आहे आणि ती निष्ठा अबाधित राखण्यासाठी इमाने इतबाराने ते काम करतायत. मित्रांनो, असं आपल्याला एकंदरीत दिसत होतं की संजय राऊत ह्या सर्व गोष्टीला कारण आहे संजय राऊत. हे जे काय घडते, रोज सकाळी उठून संजय राऊत आपले विचार मांडतायत, ह्याला सर्वस्वी कारण संजय राऊत आहेत असं आपल्याला वाटत होतं. पण हा भ्रमाचा भोपळा फुटला कोणाच्या, तर आपल्या श्रोत्यांच्या, नागरिकांचा, जनतेचा. तो कशा प्रकारे, तर तुम्हीच आधी ऐका जरा संजय राऊत काय बोलतायत ते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल मला काय सांगायचं आहे.
जेव्हा एखादा मुख्यमंत्री भूमिका मांडतो तेव्हा ती संपूर्ण सरकारची भूमिका असते.
त्यातला एक प्रश्न जो सगळ्या पत्रकारांच्या मनातला प्रश्न आहे की सर, आपण रोज बोलता आणि रोज नवीन बोलता, आपण जे काही सकाळी बोलता त्याने अख्ख्या दिवसभराचा या सगळ्या पत्रकारांचा अजेंडा सेट होतो. ही ही रोज पत्रकार परिषद घेण्याची ही अभिनव कल्पना आपल्या मनात कशी काय आली आणि हा रोज नवा अजेंडा जेव्हा आपण सेट करता तेव्हा नेमकी काय डोक्यात काय कल्पना असते सर?
एक मी वारंवार याचा खुलासा केला, मी कधीच पत्रकार परिषद घेत नाही. तुम्ही जो सकाळचा उल्लेख करता हा अजेंडा मी सेट करत नाही, पत्रकार सेट करतात. मी जेव्हा सकाळी खाली उतरतो तेव्हा ते माझ्यासमोर असतात.
पण तुम्ही जे बोलता त्यावर नंतर दिवसभर चर्चा होते.
मी माझ्या आयुष्यामध्ये कधी कुठल्या पत्रकाराला फोन केलेला नाही की आज मला बोलायचं आहे. आणि त्याच्याकडे सकाळी पत्रकारांची ड्युटी लावली जाते इतकंच नव्हे तर माझी गाडी कुठे गेली तर माझ्या मागे यांच्या पाच दहा गाड्या फिरत असतात, हे कुठे जात आहेत, हे काय करतायत, हे कोणाशी बोलतायत. पण मी कधीही स्वतःहून पत्रकार परिषद हा प्रकार जो आहे हा केलेला नाही. ते येतात, ज्या दिवशी ते यायचे बंद होतील, मी नाही बोलणार, मला काय हौस आहे नाही.
ऐकलात का मित्रांनो, संजय राऊत काय सांगतायत? मी पत्रकार परिषद घेत नाही आहे आणि मला इच्छाही नाही, मला ते आवडतही नाही, मला ती गोष्ट आवडतच नाही. हे पत्रकारच रोज माझ्याकडे येऊन बसतायत. माझ्या मी ज्यावेळी घरातनं बाहेर पडतो, उतरतो घरातून, त्यावेळी हे आपले दांडे घेऊन उभे राहतात. संजय राऊत तुम्हाला काय सांगायचं आहे? आणि हेच काय करतात, अनर्गलर गोष्टी करतायत.
तारतम्य सोडून प्रश्न विचारतायत, त्यांचेच प्रश्न आहेत, मग त्याच प्रश्नांना मी साजेसं उत्तर देतो. थोडक्यात ते असं म्हणाले नाही त्याच्यात आहेत, पण ज्यावेळी हे प्रश्न विचारतायत हे चाटुकार, हे गुलाम, ज्यांना एच एम व्ही आणि चाय बिस्कुट पत्रकार म्हटलं जाते, हे प्रश्न काय विचारायचं आहे हे त्यांना भान नसते. मित्रांनो, संजय राऊत चुकीचे नाही आहेत. ह्या सर्व गोष्टीवरून मला एक गोष्ट लक्षात आलं की संजय राऊत चुकीचे नाही आहेत. त्यांना जे प्रश्न विचारले जात आहेत ना, ते अशा प्रकारे विचारले जात आहेत, जशा प्रकारे त्याच प्रकारे ते उत्तरं देत आहेत, कारण त्यांची अपेक्षा तीच आहे पत्रकारांची. पत्रकारांची अपेक्षा तीच आहे की त्यांनी हे अशीच उत्तरं द्यावी आणि असे ती उत्तरं मिळाल्यानंतर त्याच्यावरती दिवसभर चर्चा घडवून आणणार, कारण त्यांच्याकडे दुसरा मुद्दाच नाही आहे, त्यांच्याकडे दुसरा विषयच नाही आहे. मित्रांनो, लोकशाहीचा हा चौथा स्तंभ आहे पत्रकार, पत्रकारिता. मग पत्रकाराने जनतेसाठी, लोकशाहीसाठी, जनतेसाठी, नागरिकांसाठी आपलं योगदान देणं गरजेचं आहे. त्या प्रकारे प्रश्न विचारणं उत गरजेचं आहे. त्या प्रकारे त्या राजकारणीला, त्या राजकीय नेत्याला प्रश्न विचारणं गरजेचं आहे. त्याला धारेवर धरणं गरजेचं आहे. त्याच्यावरती प्रश्नाचा भिडीमार करून त्याला सळो की पळो करणं गरजेचं आहे. म्हणजे जनतेचे प्रश्न सुटतील. जनता काय अपेक्षा करते, नागरिक काय अपेक्षा करतात, तर पत्रकार ह्या सगळ्या गोष्टी शोधून काढतील, सर्च करतील, माहिती गोळा करतील आणि एखाद्या नेत्याला, ह्या जे सेवकाला, मंत्री असेल, संत्री असेल, आमदार असेल, खासदार असेल किंवा सामान्य ग्रामसेवक असेल किंवा नगरसेवक असेल, सरपंच असेल, त्यांच्यावरती प्रश्नाचा भिडीमार करून त्या प्रश्नाचं उत्तर मिळवण्याचा प्रयत्न केला, तो प्रश्न मार्गी लावण्यासाठी ते प्रयत्न करतील, अशी अपेक्षा असते. कोणाची अपेक्षा असते? नागरिकांची. पण तसं तुम्हाला दिसते आहे का? तर उत्तर मिळेल नाही, कारण हे गुलामी करतायत एखाद्या नेत्याची, एखाद्या व्यक्तीची किंवा एखाद्या संघटनेची, असं तुम्हाला दिसेल. आणि त्यांना हवं तसंच, त्यांना हवे तसे ते प्रश्न विचारतायत. कोणाला? नेत्यांना हवे तसे, त्यांची चाटुकारीगिरी करून आणि आपल्याला हवं तसं उत्तर मिळवत आहेत, फक्त एंटरटेन करतायत. एक गंमत, गंमत जम्मत, त्याच्यातून कुठल्याही प्रकारचा लोकशाहीचा प्रश्न सुटत नाही आहे, लोकहिताचा प्रश्न सुटत नाही आहे.
आणि मित्रांनो, लक्षात आलं का याला कारणीभूत कोण आहे? तर संजय राऊत नाही आहे. संजय राऊतांनी यांचा बुरखा फाडलेला आहे, यांचे मुखवटे उतरवलेले आहेत. ते सरळ म्हणालेत, मी पत्रकार परिषदा घेत नाही. आतापर्यंत मी समजत होतो की जी शिवसेना भवनमध्ये मागे एक पत्रकार परिषद त्यांनी घेतली होती आणि पत्रकारांनी प्रश्न विचारायच्या अगोदर ती पत्रकार परिषद समत संपली होती. मित्रांनो, मूळतः ते पत्रकार परिषद घेतच नाही, ते फक्त काय करतात, आपली मतं मांडतात, आपले विचार मांडतात. इथे प्रश्न उत्तराचा प्रश्नच येत नाही, कारण ते सरळ त्यांनी मान्य केले की मी पत्रकार परिषद घेत नाही आणि मला ते आवडतसुद्धा नाही आणि मी पत्रकारांकडे जात नाही आणि मी त्यांना बोलवत नाही. वास्तव भांडी फुटली त्यांची, यांचं पितळ उघडं पडलेलं आहे, लक्षात घ्या. वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असतील तर लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.